माजी गृहनिर्माण मंत्री, कळवा मुंब्रा विधानसभेचे आमदार, विधिमंडळ गटनेते डॉ जितेंद्र आव्हाड यांचे विश्वासू व खंदे समर्थक राष्ट्रवादी युवक काँग्रेस ठाणे शहर जिल्हा प्रवक्ते समीर नेटके यांचा वाढदिवस आपल्या सहकाऱ्यांसोबत व प्रभागातील नागरिकांसोबत साजरा करण्यात आला. सर्वसामान्यांना मदत व्हावी या उद्देशाने सकाळपासूनच समाजोपयोगी कार्यक्रम राबवले गेले. तसेच समीर नेटके यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्षेत्र असलेल्या कळवा येथील महात्मा फुले नगर येथे साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने प्रभागातील महिलांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाला महिलांनी एकच गर्दी केली होती. समीर नेटके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, समाजसेविका ऋता आव्हाड, माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त महेश आहेर, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष विक्रम खामकर, हॉकर्स सेलचे सचिन पंधारे, राष्ट्रवादी विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, समाजसेवक मंदार केणी तसेच इतर मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचे समीर नेटके यांनी आभार देखील मानले. समीर नेटके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी माजी नगरसेविका सुरेखा पाटील तसेच राष्ट्रवादीचे अर्जुन पाटील, तुषार शिंदे हे उपस्थित होते.
आज 16 जानेवारी माझा आज वाढदिवस आहे. तर महात्मा फुलेनगर येथील सगळ्या रहिवाशांना आपण हळदी कुंकूचा भव्य असा समारंभ ठेवलेला आहे. त्यात ह्या सगळ्या आमच्या ताई आहेत, सगळ्या भगिनी आहेत, त्या सर्व इथे मोठ्या प्रमाणात, प्रचंड मोठ्या प्रमाणात उपस्थित होऊन मित्रमंडळी सगळेच मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. वाढदिवसाचा एकच संकल्प आहे की जी आमची माणसं आहे, जे आमचे माझी जी लोकं आहेत त्यांच्यासाठी मी खूप काही करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. हीच इच्छा आहे माझी.
मी ॲडव्होकेट निलेश पुंड, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, ठाणे शहर जिल्हा. आज इथे आमचे राष्ट्रीय ठाणे शहर जिल्हा प्रवक्ता समीर नेटके यांचा वाढदिवस इथे महात्मा फुले नगरमध्ये भव्य दिव्य स्वरूपात साजरा होतोय. त्यांचे मित्रपरिवार आणि त्यांच्याबरोबर महात्मा फुले नगरमधील रहिवासी यांचं अतोनात प्रेम या वाढदिवसानिमित्त झळकताना दिसतंय. वेगवेगळ्या foundation, Balaji welfare foundation, Aadhaar foundation, Lakshmi foundation, वेगवेगळ्या फाउंडेशनची लोकं इथे आलेली आहेत. त्यांच्या सोबतच राजकारण आणि समाजकारण दोघांचा मध्य कसा साधावा हे समीर नेटके यांच्या इथल्या कामाच्या वृत्तीमुळे दिसून येते आणि येणारा काळ त्यांच्यासाठी उज्ज्वल असावा असंच आमच्या मते आम्ही त्यांना प्रेरित करतोय. आम्ही अशी अपेक्षा बाळगतो त्यांना निरोगी आयुष्य लाभो, त्यांचं काम उत्तुंग व्यक्तिमत्वाप्रमाणे चांगल्या पद्धतीने पुढे जावं, हीच आमची इच्छा.
अनिता शिवाजी मोहिते आहे आणि दादानी आमच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे आतापर्यंत आणि आमची आता इच्छा आहे की पुढे जे भावी नगरसेवक म्हणून आम्ही त्यांना आता पाहणार आहोत.
साहेब, जय भीम. साहेब, या साहेब.
आमची इच्छा आहे आणि दादाला दीर्घ आयुष्य लाभो आमच्या लक्ष्मी फाउंडेशन तर्फे.
इकडे फुलेनगर आहे सर, फुलेनगर.
आज आमचे मित्र समीर नेटके यांचा आज वाढदिवस. आम्ही महात्मा फुले नगरमध्ये खूप हल्दी कुंकूचा एक कार्यक्रम ठेवून आज हे पार पडलं. आज बरेच फाउंडेशनचे कार्यकर्ता, पदाधिकारी इथे उपस्थित होते. मी समीर दादांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप लाख लाख शुभेच्छा देईल आणि त्यांच्या पुढे जो सहवास आहे त्या सहवासला आम्ही पूर्ण फाउंडेशनतर्फे आम्ही त्यांना जेवढं काय मदत होईल ते आम्ही पूर्ण द्यायला तयार आहे.